हरिओम. कृपया आपली दैनंदिन साधना चुकवू नका. दररोज साधना केली तरच शरीर व मनामध्ये स्वास्थ्य निर्माण होणार आहे, आरोग्य निर्माण होणार आहे, त्यांची Alignment होणार आहे. जीवन अधिक उत्तम पद्धतीने जगायचं असेल, छान परफॉर्मन्स मिळवायचा असेल, सक्सेस मिळवायचं असेल जीवनामध्ये, तर योग साधना नित्य आवश्यक आहे. या योग साधनेमुळे शरीरामध्ये मनामध्ये असणारे द्वंद्व नाहीसे होणार आहेत. पतंजली मुनी, ओके, त्यांच्या अष्टांग योगामध्ये आसनांबद्दल सांगतात. 3 सूत्र आहेत आसनांबद्दलची. 195 पैकी 3 सूत्र आसनांबद्दलची आहेत. बाकी सगळी 192 सूत्र मनावरती आहे, मनाच्या सामर्थ्यावरती आहेत. तर त्या सूत्रामध्ये ते सांगतात, पहिलं सूत्र आहे स्थिरम सुखम आसनम. कोणतंही आसन स्थिरपूर्वक सुखपूर्वक आपण करायला पाहिजे. आसनानंतर ओके स्थिरता यायला पाहिजे, सुखदायीपणा यायला पाहिजे. दुसरं सूत्र आहे प्रयत्न शैथिल्य अनंत समापत्ती भ्याम. ओके, प्रयत्नपूर्वक शरीराचे शिथिलीकरण आपण करायला पाहिजे. ओके, प्रयत्न शैथिल्य अनंत समापत्ती भ्याम. ओके, जर शिथिलीकरण झालं तरच आपण आपल्या चित्तवृत्ती शांत करू शकतो आणि चित्तवृत्ती शांत झाल्या तरच ततो द्वंद्वानी बिघात. ओके, शरीरातील द्वंद्व, ओके, सुख दुःख राग द्वेष इत्यादी दूर होणार आहेत. त्यामुळं कृपया डोळसपणे साधनेकडे बघा. आपण व्यायाम करत नाही आहेत, आपण साधना करत आहोत. चित्ताला, मनाला, शरीराला स्थिर करणारी ही साधना आहे. काया वाचा मनसा Alignment आहे. जर ही Alignment आली तरच आपला स्वतःचा स्वतःवरती ताबा राहतो. ओके, इंद्रिय आपले कंट्रोलमध्ये राहतात, आपल्या क्रेविंग्स आपल्या कंट्रोलमध्ये राहतात, मूड्स आपल्या कंट्रोलमध्ये राहतात. करून बघा. साधनेला वेळ मिळत नसतो, साधनेला वेळ काढावाच लागतो. मी रिपीट करतोय, साधनेला वेळ मिळत नसतो, साधनेला वेळ हा काढावाच लागतो. सो राहिलेले 15 दिवस कृपया साधना चुकवू नका. हरिओम. शुभेच्छा. तुमचा दिवस मंगलमय असो. हरिओम.